बघा आपली महाराष्ट्रीयन गँग पुरी भाजीवर तुटमडून पडल्यात. ही आमची गँग तुटून पडल्यात तेच. इकडं आम्ही चौघ, आम्ही खाणार आहे मसाला डोसा, त्यामुळं आम्ही एका साईडला बसलोय दादा आम्ही, आणि ते खायले पुरी भाजी. मग आपण पुरी भाजी वगैरे तर सततच खातो ना आपल्या एरियात, बरोबर की नाही? मग असं वेगळं. चला.
तर आम्हाला इडली वडा खायचा होता का असा?
इडली वडा नाही बाबा, आपल्याला नाही झालं मामा ते.
छोट्या छोट्या बनव ना.
हो, थोडे थोडेच. तिथे सगळे ज्यांना असं म्हणजे नाही, पण व्हिडिओ पण होईल ना आपला.
सगळे नाही येते. या रे सुनील. अरे नाही ये ना.
अरे आम्ही येतो का? अरे नाही,
हो येतोय ना, व्हिडिओच आहे आपला.
थोडं थोडं पुढे फोटो पण घ्या ना.
तो कोण आहे? घेतलाय मी फोटो पण मध्ये.
तू टाकल्या.
मग कसं आहे, बरं आहे का? जेवला? तो रिअल आहे.
रिअल आहे ना, रिअल आहे.
तो हसतो ना काय थोडाफार. नाही, थोडा स्माईल, थोडा स्माईल करो ना अण्णा, थोडा
हसून दाखव.
ठीक आहे.
स्माईल.
पैसे दे ना मग, असं पैसे दे.
पैसे टाक.
पैसे टाक याच्यात. हा मग असेल.
पैसे टाक.
हा हलत पण नाही रे तो.
हे बघा आमची गँग टोटल 11 आपले दिसतात का यात? अजून कुठं? 1 2 3 4 5 6 7 अजून नाही ना, कमी आहे अजून.
चला.
येऊ का तिकडे लांब लांब जाऊ का? चला जातो. हा <laughs> तो हालतोय बरोबर खाली, मग वरती नाही हालत त्याचा एक पण थोडा पण भाग. तर हे कोणतं दादांनाच विचारावं लागेल न, ते माहिती आहे. पादुका, पादुका दर्शन घ्यायला आलोय आम्ही.
बालाजीच्या बाजू.
पर याच काय नाही का माहित तुम्हाला? हिस्ट्री, हिस्ट्री सांगा थोडीशी.
बालाजीच्या बाजूला आहे बाबा, आलो दर्शनाला.
पण इथं कसं एवढ्या असं काय
इथे आलो आम्ही बसनी.
काय आता काय सांगू. तर असं तुम्हाला सगळं दिसेल इथून तिथून बरं काय. थोड्या थोड्या क्लिपा घ्याव्या लागतील मला, नाहीतर व्हिडिओ होतील माझ्याकडे 101, तेवढे कधी अपलोड करू.
बाहेर किती आहे ना? 600 यांना.
यांना मामांना तो ऊद घ्यायचा होता ना, इथं सेंट येतोय त्याचा.
भगवान चरण पादुका शुक्रवाరం లేదా.
मंदिरात जरी आपण मोबाईल नेऊ शकलो नाही तरी इथं तुम्हाला मी पादुकांचं दर्शन मोबाईलद्वारे देईल. हे आमचा सुनील दादा आणि तो आमचा दादा. चला तिथं फोटो असा लगेच क्लिक करेल मी, तुम्ही दोघांनी असा हात लावल्या लावल्या. इकडं मला इकडे येऊ द्या.
मग फोटो आम्हाला पण नका तेव्हा ये ना. तेव्हा तिथं मंदिर तेव्हा पळाली.
हा, तुम्ही दोघांनी मिळून हात लावा, मी पटकन असं हे करेन.
आता किती वर आलो आपण?
हा दादा, इकडे बघा. हा, चला, तुम्ही पण घ्या बरं दर्शन. दुसरा पॉइंट शिला तोरणम. हे काय नाव काय एवढं नाही लक्षात राहत बरं काय.
गार्डन.
गार्डन आहे मस्तपैकी, इथं प्राणी पक्षी. तो ओरिजिनल पक्षी आहे दादा.
हो.
काय पण त्याचं नाव काय असं?
थांब, त्याला विचार.
हे पक्षी तुझं नाव काय असं? हा, विचारा बरं, विचारा. हे मागची गँगला राहिले मागच. नाही, ओरिजिनल नाही तो, ओरिजिनल नाही.
ओरिजिनल नाही तो.
नाही.
ओरिजिनल नाही.
गेले ते लोक परत काय तिथूनच तिकडे फोटो काढतात.
इथे इथे दगड आहे का?
इथे बघा, साप ओरिजिनल आहे, अनाकोंडा. हे वीट ठेवली आहे त्यांनी.
दगड नाही का?
आणि त्यालाच पुन्हा वरती हे इथं.
जा इथे ते दगड घे ना, ते हे करत नाही ते इथले बघ दगड, दोन पाच दगड घे. तेव्हा तिथे एक पडला दगड.
तर मला दादांनी सांगितलं की तू जा पटकन आणि हे इच्छा तोरणामध्ये असं हे करतात, इच्छा मागून ना असं घर बनवायचं, असं असे दगडांचा असे शिला एकमेकांवरती ठेवायच्या. तर ते मी केलं. आता ते बाकींचे फोटो काढतात, मला फोटो काढायला वेळच नाही. व्हिडिओ काढतोय थोडा थोडासा मी, त्यात ते चला पुढं चला पुढं करतात ना, राहतं मग. आणि दादा कसं, त्या दादांच्या आपल्या दादांच्या हातातच सगळं नियोजन आहे ना, त्यामुळं ते सगळ्यांना लक्ष देत राहतात ना, मग फोटो काढणारा कोण नाही, असं झालंय मॅटर. हे यांचं गुंग आहे, हे जोडी जोडी असे. आणि माझा जोडीदार सगळ्यांना निगा राखण्यासाठी तो व्यस्त आहे.
हा.
बघा नियोजन लावत दादा तिथं बसले. चला सुनील दादा, लय फोटो काढताय ना तुम्ही.
चला चला. चला हा.
ह्यांचा सगळ्यात जास्त स्टॉक झालाय फोटोंचा.
असतील ना.
मामा काढले की नाही?
तुम्ही हो आणि कुठे गेला? कुठे आहे ना? हे बरं आहे बोलो.
पुढे असेल.
काय हे आणखी आणखी
थोडं थोडं घेतो क्लिप आम्ही, म्हणजे इथल्या देवांची जे आम्ही 7 पॉईंट करणार आहे ना, त्या अशा थोड्या थोड्या क्लिपा घेतो. असं गार्डन खूप मस्त आहे, एकदम सुंदर असा.
झालं. इकड मग आपल्याला नाही माहिती शिला एकमेकाला.
काय माहिती बा.
म्हणजे ते कसं चिटकलंय?
ते काय दिसत नाही का आपल्याला, काय माहिती.
पण कसं चिटकलं असेल ना, ते नवल करण्यासारखं आहे. म्हणून याचं नाव आहे शिलातोरणम का काय असंच म्हटलेलं ना मी तेव्हा. खूप मस्त गार्डन आहे, खूप मस्त. लहान लेकर असायला हवं इथं खेळायला त्यांना. हे पण आपले महाराष्ट्रीयन आहेत.
आताशी दुसरं झालंय.
इथं पक्षी आहेत, चितूर आहे, कोंबडा आहे, गा तसे काय ते असतील याचे जंगली कोंबडे वगैरे असतील ते. हो, चितूर ते काही दिसतोय की. आता व्हिडिओ तुम्हाला दिसत नसेल काही भावांनो ताईंनो. हे आपला गावरान कोंबडा पण आहे. हे कबूतर आहेत आपले पाळीव पाळीव कबूतर आहे ते आपले. चला, यामध्ये काय आहे? यात असतील काही काही प्राणी, दिसत नाहीत. हे आपले पाळीव ससे तेच आहे. चला घ्या बरं दर्शन. इकडं आता परत काय
मटन.
ते काही ठिकाण आहेत ना मामा, 300 म्हणून घ्या. तो तो 250च म्हणतोय ना, आपण 250 बोललोय ना.
तो आता नाही नाही बोलला ना, बोलावला. हा, 270 बोल.
कोणाला हा अलीकडला आहे का?
12 फुट नहीं आता.
घेऊन टाका ना मग नंतर, तिथं तसा मिळेल नाही मिळेल.
भैया, 1.5 फुट 2 फुट कम मिलेगा आपको. 300 रुपये में देगा, कौन सा होना ले लो.
तर आपण हे घेतलं बघा, त्रिशासाठी छोट्या छोट्या बांगड्या वगैरे घेतल्यात, तुमच्या वहिनीसाठी घेतलंय, आईसाठी ताईसाठी पण घेतलंय. हे मला लय आवडलं, सगळ्यात बेस्ट. तर हे आम्ही सगळ्यांनीच जेवढे 11 जण आहेत ना तेवढ्यांनी घेतलं. हे फुलं, छोटे छोटे फुलं आहेत आणि त्यांना क्लिप आहे अशी चाप, हे असं असे 5 रंगाचे, हे अशी पिन आहे याला, मग त्रिशाच्या केसात लावायला घेतलं. मला खूप आवडलं हे, सगळ्यात बेस्ट हेच आवडलं तिच्यासाठी घेतलेलं. हे तोरण घेतात.
दो निकाल और.
खाले इधर है ना, ये भी खाले.
असा फोटो काढून घेतो. गाडी आम्ही बुक केलेली आहे आणि यात आमचा प्रवास चालू आहे. काही ठिकाणी कसं आहे तर लय पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या काही खाली उतरूच वाटाना अशा ठिकाणी, म्हणजे तिथपर्यंत जाईना आम्ही अलीकडून दर्शन घेतोय निघतोय. मग त्यामुळं मी काय व्हिडिओ एवढं काढना, तरी पण छोट्या छोट्या क्लिपा आपल्या चालूच आहे. दादांचा काहीतरी दुखतंय, दादा पडलेत आजारी, दादांचा मूड ऑफ झालाय. लास्ट त्या 2 नंबर पॉइंट पर्यंत होते टकाटक, आता त्यांचा मूडच गेलाय चढ उताराना.
चढ उतर चढ उतर हैराण.
आम्ही आलोय कुठं आता पाप धुवायला.
ए
पापनाशम. इथं आता त्या पाण्याखाली गेलो की आपले पाप नाश होणार. चुकून माकून झालं असेल की माझ्याकडून पण. दादा म्हणतात त्या धबधब्यात तुला बसवावं लागेल तेव्हा तुझे पाप नष्ट होतील. काय पण बोलतात आपल्याला, ते येड्यात काढतात. आवाज बसलाय माझा, पाणी नाही बरोबर आपल्यासारखं.
बाहेर आहे तिरुपतीला.
पापनाशम हे ठिकाण आहे. मामा कधी केलंय का काही पाप? चुकून माकून होत असतं की नाही मामा? फळा फुलात
येऊन जातो आम्ही इकडे.
हा, आता आमचे पाप नाश होणार, नष्ट होऊन. देख के चलो ना बाबा. मोबाईल पडला ना एकदम हातातून, असा पकडलाय ना मी, तो समोरून धडकन येऊन धडकला हाताने. मोबाईलचा पण पाप गेला आता.
खतरनाक काम है.
मग डेंजर काम आहे तो. इथं मी पापनाशम झंझना. ये इथं गौमुखातून असं पाणी येतं ना, ते कुठून येत असेल पलीकडून ना, पण तो पाईपाच आहे काय?
पाईप सोडले. हा डॅम आहे.
मला वाटलं ऑटोमॅटिकली येत आहे.
या बघ, या डॅम आहे.
ऑटोमॅटिकली असं. चला, तुमचे पण पाप धुवून घ्या मोबाईल मधूनच. होतच असतं चुकून कोणाकडूनही. दादा, तिथं तुमचा फोटो काढायचा आहे. हा बघा, धुतलं बघा मी माझे पाप. हे घ्या, तुम्ही पण धुवून घ्या तुमचे पाप. मजा मस्ती.